श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल व्हिडिओ आला नाही त्याबद्दल माफी असावी. आज सकाळी सुद्धा व्हॉइस रेकॉर्डिंग करून व्हिडिओ टाकला. तुम्हाला सगळ्यांचे मला भरपूर मेसेज आले की ताई काय प्रॉब्लेम आहे, व्हिडिओ का नाही आला? तर काही नाही, कामात होते जरा, त्यामुळे व्हिडिओ करू शकले नाही. आत्ता व्हिडिओ घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. बरं, आता ज्यांचे मला मेसेज येत आहेत, ताई ऑर्डर टाकून 4 दिवस झाले, 8 दिवस झाले, 15 दिवस झाले, काळजी करू नका. सोमवारी सगळ्यांच्या ऑर्डर इथून निघतील. बऱ्याच साऱ्या कामात मी होते आणि अजूनही आहे, त्यामुळे वेळ झालेला आहे. सोमवारी जेवढ्या जणांच्या राहिल्या आहेत तेवढ्या सगळ्यांच्या ऑर्डर येतील आणि त्यानंतरच मी पुढच्या ऑर्डर किंवा वस्तू दाखवणार आहे, तोपर्यंत दाखवणार नाहीये. मात्र हां, मनी मॅग्नेट, पायराईड आणि फिरोजा आणि स्टुडंट आणि ॲमेथिस व्यसनमुक्ती नात्यांसाठी रोज ब्रेसलेट आणि सुलेमानी हकीक ब्रेसलेट हे जे तुम्हाला पाहिजे आहेत त्याच्या मात्र जबरदस्त ऑफर चालू आहेत. इतर वेळेस जवळजवळ 1500च्याही पुढं असणारे सर्व काही ब्रेसलेट तुम्हाला आत्ता अजून म्हणजे 1 तारखेपर्यंत फक्त आणि फक्त 1000 रुपयाला एक ब्रेसलेट मिळत आहे. त्याचप्रमाणे पायराईड ब्रेसलेटवर पायराईड स्टोन तुम्हाला फ्री मिळत आहे. त्यामुळे ज्यांना हवं त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर लगेचच तुम्ही याच नंबरला गुगल पे किंवा फोन पे करा. 3चा कॉम्बो नक्की घ्या, कारण नंतर तुम्हाला जवळजवळ 1,500-2,000 रुपये जास्त जातील. त्यामुळे आत्ता ऑफर आहे तोपर्यंत सगळ्यांनी या ऑफरचा लाभ घ्या आणि लवकर लवकर बुकिंग करा. ते बुकिंग चालू आहेत आणि त्याचे पार्सल पण चालू आहेत. बाकीच्या वस्तू ज्याला पॅकिंगची गरज असते त्या थोड्याशा थांबवल्या गेलेल्या आहेत, पण ब्रेसलेट तुमचे भराभरा येत आहेत, त्याची काही तुम्ही काळजी करू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 31 मे रोजी पुष्य नक्षत्र आहे आणि तुम्हाला या दिवशी खूप सुंदर असा उपाय करायचा आहे. वर्षातून 12 पुष्य नक्षत्र येतात, पण आत्ताचं जे हे 31 तारखेचं आहे ते विशेष असा पुष्य नक्षत्र आहे आणि या दिवशी केलेले कोणतेच उपाय वाया जात नाहीत. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 9:30 नंतर, सकाळी 9:30 नंतर कधीही हा उपाय करू शकता. एक मोरपीस घ्यायचा आहे आणि ते पिवळ्या कपड्यामध्ये तुम्हाला गुंडाळायचं आहे. कापड आणि मोरपीस दोन्हीही स्वच्छ हवं आहे. त्यानंतर ते तुम्हाला भगवान विष्णू किंवा कृष्णांच्या चरणी देवपूजा करून दिवा उदबत्ती लावून भगवान कृष्णांच्या चरणी ठेवायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 21 वेळा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर हे जे मोरपीस आहे ते सिद्ध होत आहे. 21च्या ऐवजी 51 किंवा 108 वेळा म्हणू शकत असाल तर जास्त उत्तम.
सोपा मंत्र आहे आणि काहीही त्याला वेळ लागणार नाही. त्यानंतर तुम्हाला हे पिवळ्या कपड्यामध्ये ठेवलेला मोरपंखा जे आहे तसंच्या तसं स्वच्छ जागेवर तिजोरीत, कॅश बॉक्समध्ये अशा ठिकाणी ठेवायचं आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये पैसा टिकू लागेल, प्रगती होईल, नोकरी, व्यवसाय काय जे तुम्ही करत असाल त्यामध्ये प्रगती होताना तुम्हाला दिसेल आणि तुम्हाला जास्तीत जास्त यश मिळू लागेल. त्याचप्रमाणे प्रत्येक शुक्रवारी एक उपाय न चुकता तुम्हाला करायचा आहे. जेव्हा आपण फरशी पुसतो तेव्हा त्या पाण्यामध्ये दालचिनीची पावडर थोडीशी घालायची, चिमूटभर, आणि शुक्रवारी दरवाजा आपला उघडायचा आणि आपला चेहरा दरवाजाच्या बाहेर जाऊन घराच्या दिशेने करायचा. उंबऱ्याच्या बाहेर तुम्ही उभं राहायचं आहे आणि आतल्या दिशेला घराकडे तोंड करायचं आहे. दालचिनीची एक 2-3 चिमूट या उजव्या हातावर घ्यायची आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11, 21, 51 वेळा जप करायचा आहे आणि ही दालचिनीची जी पावडर आहे ती घरामध्ये अशी फुंकायची आहे. हा उपाय तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी न चुकता करायचा आहे. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी घमघम तुमच्याकडे येऊ लागेल, घमाघम ज्याला म्हणतो आपण, आणि भरपूर प्रसन्न होईल तुमच्यावर. त्याच्या जोडीला मी तुम्हाला नेहमी सांगते की आपला जिप्पू कॉईन, पायराईट स्टोन आणि त्याचप्रमाणे हे जे ब्रेसलेट आहे ते अवश्य घ्या. आता मी बघा पायराईटचे आजच धारण केलेले आहे, कारण तुम्हाला देऊन देऊनच माझ्याकडचे हे झालेले होते, त्यामुळे मला स्वतःलाच राहिले नव्हते. आजच धारण केलेले आहे. फिरोजा सुद्धा आज काढलाय, कारण आज मला दुसरं घालायचं होतं. मी बदलून अदलून माझ्याला एक छोटीशी पोटलीच केलेली आहे, बदलून अदलून घालत असते. तुम्ही तसंच करत जा. सगळे एकदम आपण घालू शकत नाही किंवा कोणाकोणाला आवडतही नाही. आणि नाजूक आहेत आपले, एकदम नाजूक आहेत, एकदम 3-4 घालू शकता, एक एक सुद्धा घालू शकता, उशीमध्ये पण ठेवू शकता. अनेक प्रकारे तुम्ही याचा यूज करू शकता. पायराईट स्टोन घरामध्ये जरा थोडे एका बाउलमध्ये काचेच्या पैसे ठेवायचे आणि त्यावर पायराईट स्टोन ठेवायचा आणि त्याला फक्त धूर दाखवायचा, कशाचा, उदबत्तीचा किंवा धुपाचा, असा धूर दाखवायचा आणि कसा पैसा वाढतो ते बघा. पायराईट स्टोन घरात, व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. अत्यंत जास्त प्रगती होते. पायराईट फ्रेम सुद्धा उपलब्ध आहेत, गायत्री मंत्राच्या आहेत, श्रीयंत्राच्या आहेत, स्वामी समर्थ महाराजांच्या आहेत. त्यामुळे पायराईट फ्रेम सुद्धा घ्यायला विसरू नका. आत्ताच्या आत्ता आजच या ऑफरचा लाभ घ्या. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.